मित्रांनो नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियान या अंतर्गत आपण इयत्ता दुसरी विषय गणितचा कृती आराखडा बघत आहोत. आज आपण अध्ययनस्तर 10 आणि अध्ययनस्तर 11वा याची नोंद कृती आराखड्यामध्ये कशी घ्यायची या ठिकाणी आपण बघणार आहोत. या ठिकाणी आपण बघत आहात अनुक्रमांक आणि विद्यार्थ्याचं नाव ही कोरी ठेवलेली आहे. तुमचे विद्यार्थ्याचे नाव लिहायचे आहेत. त्याच्यानंतर स्तर, त्याच्यानंतर उपक्रम, कृती, लागणारे शैक्षणिक साहित्य, साधने, कालावधी तुमच्या मनानं नोंद करायची आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याची नोंद चांगला, प्रतिसादाची नोंद चांगला, उत्तम, समाधानकारक, असमाधानकारक या पद्धतीने नोंद या ठिकाणी घ्यायची आहे. पालकासाठी दिलेल्या सूचना किंवा उपक्रम या ठिकाणी दोन लिहिलेले आहेत. या रिकाम्या जागेमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या नियोजनानुसार पालकांना सूचना देऊ शकता. तर स्तर क्रमांक 10 विधान आहे, 10 ते 20 पर्यंतच्या संख्या ओळखतो व वाचतो. मग हा स्तर विकसित करण्यासाठी 10 ते 20चे उभे, उलट व सुलट वाचन घेणे उभ्या पद्धतीने. त्याच्यानंतर 10 ते 20चे आडवे, उलट आणि सुलट वाचन घेणे, म्हणजे डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे. सांगितलेला अंक दाखव. फळ्यावर 10 ते 20 अंक लिहायचे. 14 दाखव, 16 दाखव, 18 दाखव असे ॲक्टिव्हिटी त्याच्याकडून करून घ्यायची. त्याच्यानंतर खाली संख्या मालिका दिलेली आहे, ती पूर्ण करून घ्यायची. 13, नंतर 14, 15, 16 लिहिलेलं आहे, 17, 18, 19 असे अंक विद्यार्थ्यांनी सांगणे अपेक्षित आहे. त्याच्यानंतर आहे लगतची, मागची, पुढची, मधली संख्या लिहा. 17च्या आधीची संख्या, 18च्या नंतरची संख्या या ठिकाणी लिहायची आहे. लगतच्या तीन संख्या सांगणे. पुढच्या, आता हे 16 दिलेले आहेत, 16च्या पुढं कोणत्या संख्या तीन येतात ते मुलांनी सांगणे अपेक्षित आहेत. या ठिकाणी 17, 17च्या आधी तीन संख्या कोणत्या येतात हे या ठिकाणी सांगणे अपेक्षित आहे. या ठिकाणी बघा, मध्यभागी 15 अंक लिहिलेले आहेत आणि त्याच्या उजवीकडे आणि डावीकडे तीन तीन बॉक्स कोरे आहेत. मग 15च्या आधीच्या तीन संख्या आणि 15च्या नंतरच्या तीन संख्या मुलांनी अपेक्षित आहे सांगणे. गोलातील अंक वाच. आता या गोलामध्ये 10 ते 20 अंक लिहिलेले आहेत, हे मुलांनी वाचता आले पाहिजेत. जसे की 16, 12, 16, 10, 18, 24 याच्यामध्ये सुद्धा असे अंक आहेत जे की 10 ते 20मधलेच आहेत. अंक चार्ट, संख्या मालिका चार्ट, उदाहरण चार्ट, उदाहरणे चार्ट, अंक चार्ट या पद्धतीने आपण साहित्य वापरू शकतो. पालकांनासुद्धा दिलेले आहेत. उदाहरणाच्या आधारे सहाय्याने जास्तीत जास्त सराव करा किंवा एखादा अंक संख्या वाचनाचा व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ मुलांना दाखवा लावायची विनंती पालकांना करायची आहे. नंतर आहे पुढची ॲक्टिव्हिटी, चढता क्रम तयार करा. 14, 12, 13 यांचा चढता क्रम झाला पाहिजेत. उतरता क्रम तयार करा. 20, 10, 15 याचा उतरता क्रम सांगता आलं पाहिजेत. टप्पा वाचन. बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं जर आपण टप्प्याचं वाचन घेतलं तर विद्यार्थ्याला परफेक्ट हा स्तर विकसित झाला आपण असे समजूया. सुरुवातीला 2चा टप्पा, 3चा टप्पा, 4चा टप्पा, 5चा टप्पा आणि शेवटी 6चा टप्पा दिले आहे. 2च्या टप्प्यासमोर 4, 6, 8, 10, 12, 14, 18, 16, 18, 20. 3च्या पुढं 3, 6, 9, 12, 15, 18, 4, 8, 12, 16, 20, 5, 10, 15, 20, 6, 12, 18 या पद्धतीचा. त्याच्यानंतर आहे स्तंभ व वळी, उभे आणि आडवे असे दोन्ही स्तंभ आणि वळीमध्ये मुलांचं वाचन करून घ्यायचं. संख्या वाचा. या ठिकाणी संख्या दिलेल्या आहेत. त्या संख्याचं डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे आणि या उभं आणि वरून खाली, खालून वरून असं सुद्धा वाचन घ्या. त्याच्यानंतर आहे शब्द वाच व संख्या नाम यांच्या जोड्या लाव. म्हणजे लिही, संख्या लिही किंवा संख्या सांग. 10, मग 10 शब्द वाचला की 10 अंक सांगता आला पाहिजेत. 12 हा अक्षर शब्द वाचला की 12 नंबरचा अंक त्याला दाखवता आला पाहिजेत. 14 हा शब्द वाचला की 14 अंक त्याला दाखवता आला पाहिजेत. म्हणजे भाषा आणि गणित म्हणजे भाषिक बुद्धिमत्ता आणि तार्किक बुद्धिमत्तेचा सांगड या ॲक्टिव्हिटीमधून आपणाला मुलामध्ये विकसित करता येते. त्याच्यानंतर आहे वस्तू पडलेली संख्या वाच. आता या ठिकाणी संख्या लिहिलेली आहेत. मग अशी एखादी वस्तू या संख्येवर टाका लावायची आणि त्या ज्या संख्येवरती वस्तू पडली त्या संख्येचं वाचन करून मुलाकडून घ्यायचं. त्याच्यानंतर आहे जोड्या जुळव, संख्या आणि संख्या नामे. लहान मोठी संख्या ओळखणे. दोन संख्या द्यायची, 14 आणि 16. कोणती संख्या लहान, कोणती संख्या मोठी सांगता आली पाहिजेत. संख्यापट्टीवरील अंक दाखव. संख्यापट्टी, निपुण भारतामध्ये संख्यापट्टी आहे, त्याच्यावर अंक त्याचासुद्धा आपण वापर विद्यार्थ्याकडून करून घेऊ शकतो. आता या ठिकाणी आपण 11वा स्तर बघणार आहोत, इयत्ता दुसरी गणित. 10 ते 20 पर्यंत संख्या लिहितो अंकी. बघा, आता या ठिकाणी लेखन कौशल्य आलेलं आहे. आता 10 ते 20 अंकाचे किंवा संख्येचे उलटसुलट वाचन घेणे, 10 ते 20चे आडवे उलटसुलट वाचन घेणे, लगतची पुढची मागील संख्या लिहिणे. 13च्या पुढची संख्या त्याला लिहिता आली पाहिजेत, 20च्या आधीची संख्या त्याला लिहिता आली पाहिजेत, 14 आणि 16च्या मधली संख्या त्याला लिहिता आली पाहिजेत. संख्या मालिका पूर्ण कर. बघा, या संख्या मालिकेमध्ये योग्य संख्या त्या मुलाला लिहिता आली पाहिजेत. म्हणजे या ठिकाणी आपण लिहिण्याची प्रक्रिया त्याला जमली पाहिजेत. आधीच्या स्तरावर फक्त सांगण्याची प्रक्रिया अपेक्षित होती.
चित्रे मोज, अंक संख्या लिही. काही चित्र ठेवायचे, 14 चित्र असलेलं कार्ड, 15 चित्र असलेलं कार्ड, मग त्या कार्डवरील चित्र मोजा लावायचे आणि अंक लिहा लावायची. वस्तू मोज व संख्या लिही. वेगवेगळ्या वस्तू वापरून ढीग करायचे. काही ढिगा म्हणजे वस्तू 14 ठेवायच्या, काही 16ची रास ठेवायची किंवा 17चा समूह ठेवायचा, 11चा समूह ठेवायचा न सांगता मग मुलांना तो समूह मोजा लावायचा वस्तूचा आणि अंक लिहा लावायचा. सांगितलेली संख्या लिही. श्रुतलेखन 14 लिही, 12 लिही, 18 लिही अशी संख्या मुलांना सांगून लेखनाचा सराव घ्या. नोटची किंमत लिही. समजा आपण त्याच्या पुढं 10ची नोट टाकली, 10ची नोट दाखवली तर 10 रुपये लिहिता आले पाहिजेत. त्याच्यानंतर 10 रुपये आणि 5 नोट दाखवली तर किती किंमत होते? 15. मग 15 रुपये असे लिहिता आले पाहिजेत. याच्यातून अंकाचा बी सराव होतो. त्याच्यानंतर नाणी बघून किंमत सांग. आता या ठिकाणी 4चं नाणं, 4चं नाणं, 2चं नाणं, एकूण किंमत 14 रुपये होते. मग 14 हा अंक त्याला लिहिता आला पाहिजे किंवा 14 रुपये असे त्याला लिहिता आले पाहिजेत. जोड्या लावणे, संख्या आणि संख्या नामे, एक एकूण संख्या घ्यायची, त्याची नामे घ्यायची, याच्या जोड्या त्याला लावता आल्या पाहिजेत. आता बघा, हे सर्वात महत्त्वाचं आहे. योग्य संख्या लिही. 10 अधिक 1 बरोबर 11, 10 अधिक 2 बरोबर 12, 10 अधिक रिकामी जागा 13. मग या ठिकाणी 3 त्याला लिहिता आला पाहिजेत. 10 अधिक 5 बरोबर बॉक्स, रिकामा बॉक्स, इथं 15 लिहिता आला पाहिजेत. आता या ठिकाणी रिकामा बॉक्स प्लस रिकामा बॉक्स बरोबर 16, म्हणजे 10 अधिक 6 लिहिणं त्याला अपेक्षित आहे. या पद्धतीनं हे संख्या रिकाम्या जागा पूर्ण करून घ्यायच्या. टप्पा पूर्ण कर, 2चा टप्पा, 3चा टप्पा, योग्य अंक त्याला लिहिता आला पाहिजेत. किती ते लिही. 1 दशक 5 एकक म्हणजे 15, 1 दशक 8 एकक बरोबर 18, हे 15 आणि 18चा अंक त्याला लिहिता आला पाहिजेत.